सचिन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तयारी कुठपर्यंत आली आता?
तयारी आता तुम्ही पाहताय एकदम जय्यत अशी जोरदार तयारी आहे. आजचा 17 तारखेचा इव्हेंट म्हणजे आपला शिवनेर महोत्सवाचा सुरुवातीचा दिवस. आजची 17, उद्याची 18 आणि परवाची 19 अशी एकदम जोरदार भव्य आणि दिव्य तुम्ही पाहत असाल. अगदी जुन्नरचा चौक जरी पाहिला किंवा इथे तुम्ही पहा, ही भव्यता आणि दिव्यता ही आदरणीय आमदार शरददादा सोनवणे आणि पर्यटन विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या वर्षीचं आयोजन आणि नियोजन आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो 17 तारखेचा जो सायंकाळी 7 वाजताचा प्रोग्राम आहे, ते the folk आख्यान म्हणून जो कार्यक्रम आहे तो देशात नाही तर देशाच्या बाहेरही साता समुद्रापार ज्याचं नावाचा डंका आहे असा कार्यक्रम पहिल्यांदाच ओपन व्यासपीठावर या ठिकाणी होतोय. तुम्ही पाहत असाल तर पुढच्या बाजूला स्टॉलची इतकी जय्यत तयारी केलेली आहे की जिथे आता साधारणतः एक 125 स्टॉल त्या ठिकाणी आपण निर्माण केलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये या जुन्नर तालुक्यातल्या विशेष करून जुन्नर शहर असेल, आजूबाजूची गावं असेल, बचत गटातल्या महिलांना त्या ठिकाणी आपण संधी देतो. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बुकिंग आमच्याकडं 125 स्टॉल होते, उलट्या अडचणी अशा झाल्या की 450 महिलांची त्या ठिकाणी बुकिंग आले आणि मग कसं द्यायचं, तर त्याच्यामध्ये खूप मोठा संघर्ष आमच्या भोवती उभा राहिला. पण खूप साऱ्या महिलांनी, माता भगिनींनी त्या ठिकाणी बचत गटाने आम्हाला सहकार्य केले. यावेळेला आपण ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भव्यता आणि दिव्यता तुम्हाला या शिवजयंतीच्या माध्यमातून जेव्हापासून आदरणीय आमदार शरददादा सोनवणेंनी शिवजयंती हातात घेतलेली आहे, मुळात शिवजयंतीचा शिवमहोत्सव किंवा शिवनेर महोत्सव ही कल्पनाच त्यांची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पहिल्या आमदारकीच्या काळात चालू झालेला हा शिवनेर महोत्सव आज एक वर्षच नव्हे तर सातत्याने तेव्हापासून चालत आलेला आहे. पण दादांचे काम करण्याची पद्धत आणि दादांचं नियोजन, आपण यापूर्वी देखील शिवजयंती पाहिलेली आहे, शिवनेर महोत्सव पाहिलेला आहे, पण दादांनी चालू केलेला शिवनेर महोत्सव हा याची दिव्यता भव्यता फार वेगळी. आज तुम्ही पाहणार आजचे कार्यक्रम संध्याकाळच्या इथे एकदम रेकॉर्ड ब्रेक गर्दी असेल आजच्या कार्यक्रमाला. उद्या जर पाहिलं तुम्ही 18 तारखेला तर त्या ठिकाणी 18 तारखेला दादांच्या माध्यमातून, संतोष दादांच्या माध्यमातून खालच्या वेशीजवळ त्या ठिकाणी जे आपले मशाल घेण्यासाठी राज्यातून परराज्यातून जे भाविक भक्त येतात किंवा जे शिवभक्त येतात त्यांच्यासाठी त्या ठिकाणी नाश्त्याची सगळी व्यवस्था आदरणीय दादांच्या माध्यमातून, संतोष दादांच्या नियोजनात त्या ठिकाणी आहे. उद्याच्या तारखेमध्ये सायंकाळी त्या ठिकाणी याच व्यासपीठाच्या आणि या परिसरामध्ये ऑल the best हे सुंदर गाजलेलं, राज्यात परराज्यात गाजलेलं ऑल the best हे सुंदर नाटक त्या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आज संध्याकाळी आहे. त्यानंतर 11 वाजता तुम्ही पाहिला तर जिथे आपण मानवंदना देतो राजांना त्या 5 रस्ता चौक या ठिकाणी छत्रपतींच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी अभंग रिपोस्ट हा कार्यक्रम आहे.
नाटक संपल्यानंतरचा तो कार्यक्रम आज आगळा वेगळा कार्यक्रम. नाटक संपल्यानंतर त्या चौकामध्ये त्या ठिकाणी अभंग रिपोस्ट आहे, त्याच ठिकाणी मानवंदना राजांना दिली जाणार आहे आणि तिथे फायर शो, एक भव्य आणि दिव्य असा फायर शो त्या ठिकाणी असणार आहे. तमाम शिवभक्तांनी तालुक्यातल्याच नव्हे तर तालुक्यातल्या बाहेरच्या राज्यातल्या अनेक शिवभक्त, लाखो शिवभक्त त्या ठिकाणी येतात. तर त्या शिवभक्तांना त्या ठिकाणी एक आगळा वेगळा असा अनुभव त्या ठिकाणी येणार आहे. मागच्या वेळेला आला त्याच्यापेक्षा अधिकचा अनुभव त्या ठिकाणी आपल्याला येणार आहे. त्याचप्रमाणे महाआरती त्या ठिकाणी होणार आहे. परवाच्या दिवशी 19 तारखेला त्या ठिकाणी शासकीय पूजावरती गडावरती सगळे शासकीय अधिकारी असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय दादा, त्याचप्रमाणे पर्यटन मंत्री असतील, या सगळ्या मंडळींच्या तिथं उपस्थितीमध्ये खूप चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी गडावर होणार आहे. दुसरी एक नवीन असं एक गोष्ट त्या ठिकाणी घडते की आपल्याच तालुक्यातली एक सिद्धी म्हणून एक मुलगी आहे जी रांगोळी काढते, तिला वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आहे, तर ती 3 तासामध्ये पायथ्यापासून तर जन्मस्थळापर्यंत त्या ठिकाणी रांगोळी काढणार आहे, तिलाही त्या ठिकाणी परमिशन मिळाली. तो एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आणि 19 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी तुम्ही रात्री जर पाहाल तर या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने एक मनोरंजनाचा सांस्कृतिक कार्यक्रम, त्यामध्ये मग अनेक हास्यवीर या ठिकाणी येणार आहे, गौरव मोरे सारखे, विशाखा सुभेदार सारखे काही सिनेतारका या ठिकाणी येणार आहेत, ते आपल्या सर्व शिवभक्तांचं मनोरंजन या ठिकाणी करणार आहे. आज जर पाहिलं तुम्ही तर या स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला जे भव्य आणि दिव्य असं स्टेडियम बनवले, स्टेडियमची संकल्पना या आदरणीय आमदार साहेबांची आपण ओतूरला पाहिलं की त्या ठिकाणी कुस्तीचं किती मोठं स्टेडियम स्वतःच्या खर्चातून आमदार साहेबांनी बनवलंय. त्याच धर्तीवर या ठिकाणी आज एका दिवसासाठी, एक दिवसाची कबड्डी आहे, त्याच्यासाठी भव्य दिव्य असं स्टेडियम आणि उद्याची एक दिवसाची कुस्ती त्या ठिकाणी शिवनेर केसरी होणार आहे, त्याच्यासाठीचं देखील ते स्टेडियम इतकं सुंदर त्या ठिकाणी आखीव आणि रेखीव तयार केलेलं आहे. असा भरगच्च असा बहारदार कार्यक्रम आहे. मी सगळ्या शिवभक्तांना विनंती करेल की हे जे स्टॉल आपण पुढच्या बाजूला पाहतोय की त्या स्टॉलमध्ये सगळे खाद्यपदार्थ असतील, वेगवेगळ्या वस्तू असतील, काही वस्तूंची प्रदर्शनं असतील, काही चित्रांची प्रदर्शनं असतील, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पर्यटन महामंडळ असेल किंवा आदरणीय आमदार शरददादा सोनवणे मित्र परिवार असेल किंवा शिवजयंती महोत्सव कमिटी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून विशेष करून शहरातली सगळी मंडळी, सगळे आजी माजी पदाधिकारी आमच्या या ठिकाणी पुष्कराज जंगम साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, ही सगळी मंडळी एकत्र येऊन, आम्ही सगळे मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी दादांच्या मार्गदर्शनामध्ये, संतोषदादांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही हा शिवजयंतीचा शिवमहोत्सवाचा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन खूप चांगल्या पद्धतीने आणि भव्य आणि दिव्य या ठिकाणी चालू आहे.
तुम्ही समजते की असं की शिवनेर थडी पण भरवणार आहेत.
मार्चमध्ये त्या पद्धतीतलं पत्र आदरणीय आमदार साहेबांनी गोरे साहेब, मंत्री महोदय गोरे साहेबांना दिलेले आहे. तर एक का भरवायची, तर या ठिकाणी आता पहा तुम्ही, आता मी तुम्हाला आधी बोललो की संतोषदादा आपल्याकडे स्टॉल आहेत 125 आणि आपल्याकडे मागणी आहे 450, 450 500 लोकांची मागणी, म्हणजे त्या महिलांची मागणी. मग दादांची असं संतोष दादा, शरद दादा यांची अशी चर्चा झाली की इतक्या जोरात जर मागणी आहे तर या महिलांना एक चांगलं व्यासपीठ आपण निर्माण करून देऊ. यांच्या उत्पादित केलेल्या मालाला हमी भाव किंवा उत्पादित केलेल्या मालाची विक्री व्यवस्था करण्यासाठी किंवा ते जगाच्या बाजारापर्यंत पोहोचवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर एक शिवनेर थडी भरवावी, त्याच्यामध्ये एक 500 700 1000 स्टॉलचं त्या ठिकाणी निर्माण करावं आणि या सगळ्या माझ्या माता भगिनींना, शरददादांच्या माता भगिनींना त्या ठिकाणी एक व्यासपीठ निर्माण करण्यात, एक बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठीचं शिवनेर थडीचं देखील आयोजन आपण लवकरच मार्चच्या दरम्यान आपण त्या ठिकाणी संतोषदादा आपण त्या ठिकाणी करतोय. असं त्या ठिकाणी तुम्ही काम पाहताय तर यापूर्वीचं देखील तुम्ही या परिसर पाहिला आणि विशेष एक बाब लक्षात घ्या संतोषदादा, जे तुमच्या मंडळींचं दादांचं असेल, तुम्ही मंडळी जे आमचे मार्गदर्शक आहात, तुमचं नेहमी सांगणं असतं की या परिसरातल्या, या मातीतल्या, या तालुक्यातल्या घटकाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन चालायचे. मग इथं तुम्ही पहा, साऊंडवाला तुमचा इथलाच आहे, लाईटवाला तुमचा इथलाच आहे, तुमचा LED स्क्रीनवाला तालुक्यातलाच आहे, तुमचा मंडपवाला तालुक्यातलाच आहे, या मंडळींना तुमचा फोटोग्राफर तालुक्यातलाच आहे, या मंडळींना त्या ठिकाणी आपल्या बरोबर घ्यायचं आणि याच्यातून जे 2 रुपये अर्थकारण होणार आहे, याच्यातून जे 2 रुपये निर्माण होणार आहे ते त्या मंडळींना, आपल्या तालुक्यातल्याच मंडळींना मिळलं पाहिजे. ही टॅगलाईन आहे शरददादांची की जो या महोत्सवामध्ये काम करतोय, मग बैलगाडाचा साऊंड सिस्टीमवाला असेल, तिथं स्टेज टाकणारा माणूस असेल, पाठीमागं स्टेडियम करणारा माणूस असेल, किंवा जो फायर शो करतोय तो सुद्धा तालुक्यातलाच माणूस आहे, किंवा त्या ठिकाणचं जे सुशोभीकरण करतो, ज्या 3D base तुम्ही आता चौकात गेले तर पाहाल की आपल्या एस स्टँडच्या समोर म्हणजे बाजार समितीच्या समोरची एंट्री जिथं आहे तिथं आज तुळजा भवानी मातेची, आपल्या आराध्य देव राज्याचं, त्या मातेचं एक भव्य आणि दिव्य 3D base साकारलेली आहे. तशीच राजांच्या या 5 रस्ता चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूला एक भव्य दिव्य असा सेट उभा केलेला आहे. ही मंडळी सगळी कुठली आहेत, तर ही मंडळी आमच्या माझ्या या शिवजन्मभूमीतली आहे. शिवजन्मभूमीतली माणसं या ठिकाणी एकत्र येणार आणि ते सगळे मिळून हा इव्हेंट आपण त्या ठिकाणी साकारतो.